नमस्कार शेतकरी मित्रांनो, साधारण एक महिन्यापूर्वी मी या क्षेत्राचा व्हिडिओ आपल्याला टाकलेला होता की या ठिकाणी सपाटीकरणाचं काम चालू केलेलं होतं एक महिन्यापूर्वी. म्हणजे साधारण 1 मेला ॲक्च्युअल हे काम चालू झालेलं होतं. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपण आधी आता मी जिथून हा व्हिडिओ शूट करत आहे तर हा जो या ठिकाणी उंच असा भाग होता आणि या उंच भागाची कटिंग करून आता जिथं हा सपाटीकरणाचा ट्रॅक्टर चालतोय या ठिकाणी इकडचं उंच भागाचं मटेरियल जवळपास 7 ते 8 फूट खोलीमध्ये ते मटेरियल तिकडे भरलं गेलं, तो मुरूम सगळा. आणि आता त्याचं त्या ठिकाणी त्यांनी सपाटीकरणाचं काम म्हणजे त्याची मुरमाची जी ती लेवल करण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि हे जे आपण या ठिकाणी पाहत आहोत ही सगळी माती एका बाजूला आपण आधी लावून घेतलेली होती. मातीचा जो वरचा साधारण 1 फूटभराचा थर आहे तो पूर्णचा पूर्ण आपण ट्रॅक्टर आणि JCBच्या साहाय्याने एका ठिकाणी गोळा करून घेतलेला होता. अशा पद्धतीने तो सगळा एका बाजूला लावून घेतलेला होता. आणि आता ती माती JCBच्या साहाय्याने ट्रॅक्टरमध्ये भरून पुन्हा याच्यावर अंथरण्याचं काम चालू आहे. आणि याच्यानंतर जो सपाटीकरणचा पुढच्या याच्या डोझरवाला जो ट्रॅक्टर आहे त्याच्या साहाय्याने ही माती सगळी फैलवून घेतली जाईल. आणि मित्रांनो, अशा पद्धतीचं जे सपाटीकरण आहे याला थोडा खर्च रेग्युलरच्या याच्यापेक्षा जास्त येतो, परंतु वरची जमिनीची जी सुपीक माती आहे फूटभराची ती आपण एका बाजूला आधीच काढून घेतल्या कारणाने आणि नंतर खालचा जो मुरूम आहे त्याच्या साहाय्याने लेवल मॅच केल्याच्या नंतर पुन्हा तीच माती याच्यावर टाकली गेल्यामुळे एकतर बाहेरून माती आणण्याचा जो खर्च आहे तो आपला वाचतो आणि वरची सुपीक माती ही पुन्हा वरतून अंथरल्या गेल्यामुळे जमिनीची सुपीकता जी आहे ती टिकून राहते. नाहीतर जनरली सपाटीकरण केलेल्या जमिनींची जो प्रॉब्लेम असतो, जर का सरसकट आहे त्या स्थितीत सपाटी करून टाकलं, आधीची माती एक ठिकाणी गोळा न करता जर आपण त्या जमिनींचं सपाटीकरण करून टाकलं तर जी चांगली माती आहे ती खोलगट भागामध्ये जाते आणि त्याच्यावर वरतून मुरूम येऊन पडतो आणि अशा परिस्थितीमध्ये सदरची जी जमीन आहे ती काही वर्ष पिकत नाही. म्हणजे साधारण एक 4 ते 5 वर्ष त्या मुरुमाची माती व्हायला लागतात आणि अशा केसमध्ये मग ती जमीन 4 ते 5 वर्ष पिकत नाही. परंतु आता आपण ज्या पद्धतीचं सपाटीकरण या ठिकाणी केलेलं आहे तर याच्यात वरची जी सुपीक माती आहे ती जमिनीवर तशीची तशी अंथरली जात असल्याकारणाने हिची जमिनीची सुपीकता जी आहे ती टिकून राहते. याच्यामध्ये खर्च साधारण रेग्युलरच्या याच्यापेक्षा 20% खर्च जो आहे तो वाढतो. नियमित जे इतर लोक सपाटीकरण करतात त्याच्यापेक्षा याच्यात 20% खर्च वाढतो, परंतु पहिल्या वर्षापासूनच याच्यावर पिकं घेता येतात.